वैजापूर नगर परिषदेच्या बारा प्रभागातील पंचवीस जागांसाठी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी शिवसेनेचे उमेदवार संजय बोरनारे यांचा सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतांनी दणदणीत पराभव केला. डॉक्टर परदेशी यांना अठरा हजार अठ्ठावीस मते तर बोरनारे यांना अकरा हजार सातशे ऐंशी मते मिळाली. काँग्रेसचे उमेदवार सुभाष गायकवाड यांना केवळ एक हजार सत्तेचाळीस मते मिळाली.
नगर परिषद सदस्य पदाच्या निवडणुकीत भाजपने पंचवीस पैकी अकरा जागांवर विजय मिळविलाय, तर युतीतील राष्ट्रवादी काँग्रेसने चार जागा जिंकल्या. शिवसेनेला दहा जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे वैजापूर नगर परिषदेत भाजप राष्ट्रवादी युतीची सत्ता निश्चित झाली आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपला सुमारे अठ्ठावन्न टक्के मते तर शिवसेनेला जवळपास अडतीस टक्के मते मिळाली. या निवडणुकीत एकशे पंच्याहत्तर मतदारांनी नोटाचा वापर केला. सदस्य पदाच्या निवडणुकीतही आठशे अठ्ठावन्न मतदारांनी कुणालाही मत दिले नाही. मतमोजणी तहसील कार्यालयात सात फेऱ्यात पार पडली. अंतिम निकाल दुपारी जाहीर होताच शहरात भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जऱ्हाड यांच्या हस्ते डॉक्टर दिनेश परदेशी यांना विजयी प्रमाणपत्र देण्यात आले.